नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या घरात तुम्ही आजपासूनच हा नियम बनवून घ्या की जेवण करण्याआधी घरातल्या सगळ्यांनी हा मंत्र बोलायचा आहे. हे तुम्हाला फक्त 21 दिवस करून बघायचं आहे. 21 दिवसात तुम्हाला घरात काहीच फरक नाही जाणवला तर मग बंद करा. परंतु जर तुम्ही कायमस्वरूपी दोन्ही टाईम दुपारी रात्री जेवण करण्याआधी हात जोडून ही प्रार्थना, हा मंत्र बोलायला सुरुवात केली तर अन्नपूर्णा प्रसन्न होते आणि घरात कधीच अन्नधान्याची कमी राहत नाही. अन्नपूर्णा म्हणजे घरात आपल्याला अन्नधान्य पुरवणारी देवी आणि ती पार्वतीचा अवतार आहे. मित्रांनो, जर अन्नपूर्णेची पूजा, अन्नपूर्णेची प्रार्थना, अन्नपूर्णेचा मंत्रजप तुमच्या घरात होत नसेल तर तुम्हाला नेहमी अन्नधान्याची कमी सतावत राहणार आहे. जेव्हा आपण अन्नपूर्णेची पूजा करतो, मंत्रजप करतो किंवा अशा प्रार्थना म्हणतो तेव्हा आपल्या घरी कोणीही येऊ द्या, कितीही संख्येत येऊ द्या, कधीच उपाशीपोटी कधीच कोणी परतणार नाही. नेहमी आपले डब्बे, आपल्या कोठ्या नेहमी अन्नधान्याने भरूनच राहतील. कधीच ते संपलेलं आहे अशी वेळ आपल्यावर येत नाही. म्हणून आपल्या घरामध्ये अन्नपूर्णेची मूर्ती हवी, तिची रोज पूजा झाली पाहिजे. आणि खास करून जेव्हा आपण जेवायला आपल्यासमोर ताट येतं, मग तुम्ही ऑफिसमध्ये जेवतायत, घरी जेवतायत किंवा मुलं शाळेत आहेत, कॉलेजला आहेत, ते डब्बा घेऊन जातात, तिथे जेवतात, त्यांनाही सवय लावा की जेवताना जेवणाआधी तुम्हाला ही प्रार्थना बोलायची आहे. अगदी सोपी, सरळ, साधी प्रार्थना आहे. म्हणून तुम्ही सुरू करा. घरात तुम्ही सगळे जेव्हा दुपारी नाही तुम्हाला वेळ मिळत, पण रात्री जर तुम्ही सगळे बसून जेवत आहात तर एक नियम बनवून घ्या की ताट वाढल्यानंतर डोळे बंद करा, हात जोडा आणि ही प्रार्थना बोला. म्हणजे आपल्या मुलांना, आपल्या परिवाराला सवय लागेल आणि कृपा होईल. आणि त्यांना सांगा की शाळेत किंवा ऑफिसला किंवा तुम्ही जिथेही असाल किंवा घरीच तुम्ही जेव्हा दुपारी काही वेळेस आपण एकटे एकटे जेवतो कारण प्रत्येकाला वेळ नसतं, मग तरी आपण ही प्रार्थना बोलायची आहे. पण रात्री जर आपण सगळे एकत्र बसून जेवत आहात तर रात्रीपासून हे सुरू करा, कारण सगळ्यांना लगेचच सवय लागेल अशी नाहीये. म्हणून 21 दिवस सगळ्यांनी करून बघायचं आहे. हळूहळू सगळ्यांना सवय पडतेच आणि 21 दिवसात नक्की आपल्याला फरक जाणवतो. जेवण रुचकर, चविष्ट लागतं, सगळ्यांचं मन भरतं, पोट भरतं, घरात अन्नधान्याची कमी राहत नाही. आता वेळ न वाया घालवता आपण ती प्रार्थना जाणून घेऊया. जेव्हा जेवणाचं ताट आपल्या समोर येतं तेव्हा आपण डोळे बंद करायचे, हात जोडायचे आणि बोलायचं, अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धार्थ भिक्षाम देहीच पार्वती.
याचा अर्थ काय आहे? आई अन्नपूर्णे, तू सदा पूर्ण आहेस. शंकराची तू प्राणवल्लभा, प्राणप्रिया आहेस. मला ज्ञान आणि वैराग्य प्राप्त होण्यासाठी ही भिक्षा वाढ, अशी ही प्रार्थना आहे. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थ भिक्षाम देहीच पार्वती. अगदी सोपी ही प्रार्थना आहे. तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, लिहून ठेवा, पाठांतर करून घ्या, पण मित्रांनो, नक्की जेवण करण्याआधी हा संस्कार लावून घ्या, हा नियम बनवून घ्या की तुम्हाला जेवणाआधी नाही दिवसा वेळ मिळत, नाही दुपारी वेळ मिळत, रात्री सगळे लोक आपण संगतीला सोबत बसून जेवण करतो तेव्हा तरी ही प्रार्थना नक्की बोला. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.